या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
ग्रामीण भागात आज बैलपोळा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. शेतकरी बांधवांनी आपल्या लाडक्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सणाची जय्यत तयारी केली होती. सकाळपासूनच शेतकरी कुटुंबांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. बैलांना नदीवर किंवा तलावावर नेऊन आंघोळ घालण्यात आली. त्यानंतर त्यांना विविध रंगांनी आणि नक्षींनी सजवण्यात आले. त्यांच्या शिंगांना रंग लावला. गळ्यात घुंगरांच्या माळा, कवड्या आणि पितळीसारख्या साखळ्या घातल्या. नवी वेसण, नवी झूल आणि रंगबिरंगी गोंडे घालून बैलांना आकर्षक रूप देण्यात आले. शेतकरी कुटुंब आणि गावकरी या मिरवणुकीत सहभागी झाले. बैलांचे पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य भरवण्यात आला. महिलांनी बैलांची आरती करून त्यांची पूजा केली. गावात अनेक भागात वस्त्यांमध्येही पोळ्याचा उत्साह दिसून आला. मेशी तालुका देवळा येथील आनंदमय बैल पूजन व गावातील मिरवणूक प्रतिनिधींनी घेतलेले बोलके छायाचित्र तसंच लहान मुलांनी मातीच्या बैलांची पूजा करून हा सण साजरा केला. यामुळे नवीन पिढीलाही या परंपरेची ओळख झाली. हा सण शेतकऱ्यांच्या जीवनातील बैलांचे महत्त्व अधोरेखित करतो. वर्षभर शेतात राबणाऱ्या या मुक्या प्राण्यांप्रती प्रेम, आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. बैलांचे पूजन करून शेतकरी त्यांच्या कष्टाला सलाम करतात. वृत्तसंकलन पवन गरुडसह महादू मोरे.